बोराडी घाटीत भीषण अपघात, वाहक चालकांसह 10 प्रवासी जखमी. शिरपूर तालुक्यातील नांदर्डे बोराडी रस्त्यावरील घाटात पानसेमल जाणारी बस व दूध वाहतूक करणाऱ्या महिंद्रा पिकअपची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने बुधवारी रात्री भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही वाहनांचे चालकासह 10 प्रवासी जखमी झाले असून जखमींना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी शिरपूर आगारातून शिरपूर पानसेमल या MH 20 BL 0699 क्रमांकाची बस पानसेमलकडे जात असताना 7:30-8 वाजेच्या सुमारास नांदर्डे बोराडी दरम्यान घाटात समोरून शिरपूरकडे दूध वाहतूक करणारी महिंद्रा पिकअप यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात बस चालक शरद सैंदाणे व वाहक KB कोळी यांच्यासह दादाजी नथू चौधरी, सुनील सुभाष भामरे, दोन्ही राहणार वाघाडी, निलेश संजय सैंदाणे राहणार वाडी, लक्ष्मीबाई उत्तम भोई, देवाजी सुखलाल नरवाडे, बेबीबाई देवाजी नरवाडे, तिन्ही राहणार पानसेमल, सरदार डोंगरसिंग गिरासे, अनुज दिनेश पावरा राहणार कोडीद हे जखमी झाले आहेत. त्या तिघांना अधिक उपचारासाठी रात्रीच धुळे येथे हलविण्यात आले आहे. अपघात एवढा भीषण आहे, बसचा पुढील भाग पूर्णपणे कापला गेला असून पिकअपचा चक्काचूर झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच बोराडी येथील राहुल रंधे, शशांक रंधे, सागर ठाकूर, श्रीकांत पाटील, डॉक्टर गणेश पाटील, डॉक्टर नितीन जाधव, रवींद्र शिंदे, बबलू पाटील, अंबादास सगरे, लक्ष्मण गोपाळ यांच्यासह अनेक युवक युवकांनी धाव घेत मदत कार्य करून जखमींना रुग्णालयात हलविले. घटनास्थळी शिरपूर बस डेपोचे मॅनेजर व कर्मचारी यांनी तातडीने धाव घेऊन घटनेची माहिती घेतली व जखमींची विचारपूस केली. पुढील कार्यवाही तालुका पोलिसांकडून करण्यात येत आहे. Majha Khandesh News bureau, शिरपूर.
दादा, तुमचं नाव?
शरद सैंदाणे.
तुम्ही वाहक चालक.
ST चालक. चालक.
नेमकं काय प्रकार घडला?
समोरून मी इकडनं जात असताना शिरपूर पानसेमल गाडी इकडनं जाता तिकडनं पिकअप गाडी आली, त्यांनी ठोकली. माझ्याने ती गाडी ब्रेक मारला तरी नाही थांबली त्यांची गाडी, त्यांची ठोकून दिली त्यांनी मला समोरासमोर.
तर आपल्या गाडीमधीलही मग काही जखमी झाले असतील?
नाही, काही नाही. दोन एक जखमी झाले, दोन एक प्रवासी जखमी झाले. चालक आणि वाघ आम्हाला लागलं आहे.